साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीनभाई बागवान, जिल्हाध्यक्ष शफीक रजबरे, कार्याध्यक्ष बशीर सय्यद, राजू हुंडेकरी, जावेद बद्दी, कादर भागानगरी, रियाज पैलवान, रिजवान शेख, तन्वीर गुलजार, अमजद पठाण, सादिक मुजावर, तन्वीर शेख, गफ्फार खान, रऊफ मैदर्गीकर, रुस्तुम शेख, कयूम मोहळकर, सिराज शेख इत्यादी ब्रिगेडचे कार्यकर्ते उपस्थित होते.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे की जयंती के निमित्त पर मराठा सेवा संघ और छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के तरफ से अभिवादन करने के लिए आए थे. हम सभी शहर और देशवासियों को इसकी शुभकामनाएं देते हैं और ये ऐतिहासिक लोग जो हमारे देश की घटनाओं का जो आधार बने, हम सभी का शुक्रिया अदा करते हुए हम सब एक है, इंसानियत का पैगाम पहुंचाते चले आ रहे हैं.
आज साहित्यरत्न साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड, मराठा सेवा संघ संचलित असलेले छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने आज आमच्या ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीनभाई बागवान, तसेच जिल्हाध्यक्ष शफीकभाई रचबरे, तसेच या ठिकाणी सर्व छत्रपती मुस्लिम ब्रिगेडचे उपस्थित असलेले मुस्लिम मावळे आज या जयंतीनिमित्त साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या हर प्रत्येक वर्षीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आज आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी जयंती साजरी करीत आहोत आणि आपल्या देशामध्ये एक चांगला संदेश जावा जावा कारण राजकारणी लोकांनी दोन समाजामध्ये दुही निर्माण करण्याचं जे कार्य करत आहेत, तर या माध्यमातून आपल्या या सर्व हिंदू मुस्लिम बांधवामध्ये एक एकोपा निर्माण व्हावा या दृष्टिकोनातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही छत्रपती मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने ही जयंती साजरी करीत आहोत.
मराठा सेवा संघ.
आणि छ अण्णाभाऊ साठे यांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि ते एक थोर समाजसेवक तसेच कवी, लेखक आणि कादंबरीकार म्हणून प्रसिद्ध होते. आणि म्हणूनच आज त्यांचा वसा, त्यांचा वारसा पुढे चालवण्यासाठी आपण या ठिकाणी जयंती साजरी करीत आहोत. एवढं बोलून मी माझं समाप्त करतो.